यानंतरची बातमी आहे ती देशातून. पहाटेच ते लवकर उठून शाळेत गेले आणि तिथंच त्यांचा अंत झाला. राजस्थानच्या झालावाडमध्ये एका शाळेचं छत कोसळलं आणि तिथं गेलेल्या 7 जणांचा त्याच्या खाली दबून बळी गेलाय. पाहूया एक रिपोर्ट.
या ढिगाऱ्याखाली ऐन उमलण्याच्या काळात 7 कळ्या चिरडल्या आहेत. शाळेत शिकून मोठं होऊन मोठं काही करून दाखवण्याची स्वप्न बघणारी 7 मुलं या ढिगाऱ्याखाली मारली गेली आहेत. शुक्रवारी सकाळी कोणाच्याही ध्यानीमनी नसताना राजस्थानमधील झालावाड शहरात ही घटना घडली. शाळा भरल्यावर मुलं सकाळची प्रार्थनाच म्हणत होती आणि तेवढ्यात 60 विद्यार्थ्यांनी भरलेल्या एका शाळेच्या वर्गाचं छत कोसळलं. 7 मुलं जागीच मृत्युमुखी पडली. ढिगाऱ्याखालून 19 मुलांना वाचवण्यात आलं.
हम स्कूल में आए, सर ने बोला आप कमरे में बैठ जाओ, प्रार्थना करेंगे। फिर ऊपर से कंकर गिरने लगे। किसी बच्चे ने बोला सर कंकर गिर रहे, तो उन्होंने कहा कुछ नहीं गिर रहा है। तो फिर एकदम से ने बिल्डिंग गिरने लगी और हम तो बाहर निकले आए और वो अंदर ही रह गए।
सर हम क्लास में बैठे थे, है ना, तो ऊपर से कंकर गिरने लगे तो हमने सर से कहा सर हमें बाहर जाने दो, अंदर कंकर गिर रहे हैं। तो सर ने कहा कि कुछ नहीं होगा, बैठ जाओ, धमका कर हमको बैठा दिया।
या शाळेचं छत धोकादायक आहे याची कल्पना शाळा व्यवस्थापनाला होती आणि त्यात गेल्या काही दिवसांपासून मुसळधार पाऊस पडत होता. त्यामुळे छताच्या स्थितीकडे गांभीर्यानं लक्ष देण्याची गरज होती, पण तसं झालं नाही आणि 7 मुलांचा बळी गेला.
जो आज ये दर्दनाक घटनाक्रम हुआ है उसमें जो बच्चे एक्सपायर हुए हैं उन बच्चों को परिजनों को 1-1 करोड़ रुपए दिया जाए, जो घायल हुए हैं उन घायलों को 50-50 लाख रुपए दिया जाए, न्यायिक जांच हो और जो भी दोषी हैं उनको सख्त से सख्त सजा दी जाए। और जो लोग जिनको ये पता था कि ये स्कूल जर्जर है इस हालात में और जिनको ये पता होने के बावजूद ये घटना को अंजाम हुआ, उनको सबको 302 का मुकदमा लगाया जाए।
शाळेत घडलेल्या दुर्घटनेनं सगळं झालावाड शाळेजवळ जमा झालं. आपल्या मुलांच्या काळजीपोटी धावत शाळेत आलेल्या पालकांना आवरण्यासाठी मग पोलिसांना बळाचा वापर करावा लागला.
स्कूली छात्रों के साथ जो हादसा हुआ बड़ा बड़ा हादसा है, काफी दुखद घटना है। ग्रामीणों की और उनकी मांग है कि प्रशासन से बात कर रहा है, प्रशासन से जो भी इनकी वार्ता होगी नियमानुसार होगी। हम सुरक्षा की दृष्टि से यहाँ रोड पर खड़े हुए हैं।
शाळेचं छत जुनं झालं होतं, मग त्याची डागडुजी का झाली नाही असा सवाल या निमित्तानं सगळेच विचारतायत. पण आता प्रश्न उपस्थित करून 7 चिमुकल्यांचे प्राण परत येणार नाहीये आणि त्याविषयी संपूर्ण झालावाडमध्ये दुःख व्यक्त होत आहे.
आंगनबाड़ी तथा सरकारी भवनों की मरम्मत के लिए समय समय पर संबंधित अधिकारियों को निर्देशित करती रही है।
सभी जिला अधिकारियों को सख्त निर्देश दिए गए हैं कि प्रदेश का एक भी स्कूल भवन जर्जर हालत में ना हो, कोई भी ऐसी बिल्डिंग नहीं हो जिसमें इस तरह की हादसा हो सके। इस हादसे में जिन्होंने अपने मासूम बच्चों को खोया है उसकी भरपाई तो नहीं हो सकती, पर इस गंभीर घटनाक्रम की उच्च स्तरीय जांच करवाकर जिम्मेदारों पर सख्त कार्रवाई की।
Bureau report, NDTV Marathi.